आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. निवडणूक सोलापूर महापालिकेची. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेले. सगळ्याच पक्षात इच्छुक उदंड झालेले. कुणाला तिकीट मिळेल हे कोणालाच कळेना आणि कोणाला तिकीट द्यावं हे कोणत्याच पक्षाला कळेना. माझा पक्ष कोणता असा प्रश्न इच्छुकाला पडलेला आणि आपल्या पक्षाचा इच्छुक कोण असाही प्रश्न पक्षाला पडलेला. इच्छुक निवडणूक कार्यालयाकडे येताना गळ्यात भाजपचं उपरणं आणि निवडणूक कार्यालयातून बाहेर जाताना गळ्यात दुसरंच उपरणं. इकडं तिकीट मिळालं नाही म्हणून लगेच तिकडं गेला, तिकडं तिकीट मिळालं म्हणून दुसरा कोणी इकडं आला. जे पदाधिकारी सकाळी एका पक्षाचे होते ते संध्याकाळी दुसऱ्याच पक्षात दिसू लागले. इकडचा प्रमुख पदाधिकारी राजीनामा देऊन तिकडं जातो आणि तिकडचा प्रमुख पदाधिकारी राजीनामा देऊन आणखी कुठंतरी जातो. वरिष्ठ नेत्यांनाही कळेना आपला पदाधिकारी कोण आणि इच्छुक कोण. जेवढे पक्ष त्याच्या कितीतरी पटीनं इच्छुकांची संख्या. त्यामुळे इच्छुकांना आपल्या पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळेल का नाही असा प्रश्न पडलेला. त्याचवेळी आपल्या पक्षातल्या कोणत्या इच्छुकाला तिकीट द्यावं असा प्रश्न दुसऱ्या पक्षप्रमुखांना पडलेला. पक्षही जास्त आणि इच्छुकही जास्त, त्यामुळे इकडं तिकीट मिळालं नाही की तिकडं जाणं आणि तिकडं मिळालं नाही की इकडं येणं असं कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि इच्छुकांचं सुरू झालेलं आहे. कोणालाच कळेना कोण इकडचा आणि कोण तिकडचा. इकडून ही पळवा पळवी आणि तिकडून ही पळवा पळवी. इकडचा जो तिकडच्याला पळवून आणतोय तोच काही वेळानं तिकडं पळून जातोय. अशी सगळी गंमत इकडंही आणि तिकडंही सोलापुरात चहूकडच मंगळवारी दिवसभर पाहायला मिळाली. सगळीकडे नुसती पळवापळवी आणि नुसताच गोंधळ. उमेदवारांची धाकधूक, नेत्यांची कासावीस, प्रमुखांचं धरसोड आणि नुसतीच पळवापळवी. हे चित्र आहे सोलापूर महापालिका निवडणुकीचं. यात करमणूक झाली ती सामान्य सोलापूरकर मतदारांची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.